मित्रांनो नमस्कार. आज आपण बघतोय की विज्ञान आणि तंत्रज्ञानाने एवढी क्रांती केलेली आहे का आज आपल्याला AI हे असं प्लॅटफॉर्म मिळालं आहे का आपण आपलं जे मत आहे ते चांगल्या पद्धतीने आणि स्पष्टपणे आज जगाला दाखवू शकतो. तर ही जी टेक्नॉलॉजी आहे ती फक्त मोठ्यांपर्यंत सीमित न ठेवता आज आम्ही शिक्षणात काहीतरी वेगळं करूया या हेतूने हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, आज आपण विद्यार्थ्यांकडूनच शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती करून घेणार आहोत. ही कार्यशाळेची सुरुवात आज आपण आपल्या इयत्ता 7वी अ च्या वर्गात सुरू करणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण आपल्या मोबाईलच्या साहाय्याने हे शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती करणार आहोत आणि ते सुद्धा कशा पद्धतीने, AI पद्धतीने. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर असतं, त्यामध्ये तुम्हाला ट्विन क्राफ्ट या नावाचं ॲप्लिकेशन घ्यायचं आहे आणि ते ॲप्लिकेशन घेतल्यानंतर जेव्हा तुम्ही ते ॲप्लिकेशन ओपन करणार आहात तुम्हाला असा काहीसा इंटरफेस दिसणार आहे. त्यानंतर इथे प्लसचं साईन तुम्हाला दिसत असेल, या प्लसच्या साईनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे पोर्ट्रेट असं शब्दात लिहिलेलं असेल, मग हा पोर्ट्रेट AI video याला आपल्याला क्लिक करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला असे काहीसे सीन दिसून येतील. त्या पद्धतीने काहीसे तुम्हाला सीन दिसतील. मित्रांनो, हे ॲप, या ॲपचं पेड व्हर्जन सुद्धा आहे आणि काही जे सीन आहे आपल्याला फ्री दिलेले आहे. आज आपण जे फ्री सीन आहेत त्याविषयी चर्चा करूया आणि त्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूया. तर मग बघा की हे पहिलं जे आहे ते फ्रीमध्ये, तो सीन आपल्याला काय करायचा आहे, घ्यायचा आहे आपल्या व्हिडिओमध्ये, त्याला क्लिक करायचं आणि आपण कंटिन्यू म्हणायचं. तर बघा इथे हा सीन लोड झालेला आहे. आता बघा इथे रेकॉर्ड म्हणून शब्द आहे, या रेकॉर्डला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे हे कट करायचं आहे. आता बघा की ज्या मुलावरती तुम्ही क्लिक करणार आहात तिथे काय होईल मित्रांनो, हे व्हॉइसचं चिन्ह आलेलं आहे. त्या व्हॉइसच्या चिन्हाला जेव्हा तुम्ही क्लिक करणार तर आपल्याला बोलायचं आहे. ॲटोमॅटिक काय होईल की ते रेकॉर्ड करून घेईल. जेवढं तुमचं बोललं गेलं तेवढे रेकॉर्ड करायचा. म्हणजे पहिला डायलॉग तुमचा पूर्ण झालेला आहे. दुसऱ्या व्यक्तीच्या डायलॉगसाठी इथे दुसरा माईक आहे, त्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याला तुम्ही क्लिक केलं का दुसरा जो व्यक्ती आहे तो ते रेकॉर्ड करणार आहे आणि मग इथे सेव्ह म्हणायचं. आता तुम्हाला जर हे ऐकायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ऐकू शकता. आता यामध्ये आपल्या वर्गातील काही विद्यार्थ्यांनी काही व्हिडिओ बनवले, त्या आता मी तुम्हाला इथे चालू करून दाखवतो.
म्हणजे नेमकं काय असतं? शाळेत शिकवलं होतं पण विसरलो. अरे, एवढंच लक्षात ठेव, नाम म्हणजे नाव, कुणाचंही नाव, वस्तूचं, प्राण्याचं, ठिकाणाचं. म्हणजे गणेश, माझा कुत्रा, शाळा, हे नामच ना रे? बरोबर. आणि नामाचे
आता तुम्हाला मी हा व्हिडिओ कसा बनवायचा यावरती तुम्हाला स्पष्टीकरण दिलं, तुम्हाला ती प्रोसेस सांगितली, सांगितली की नाही? तर आता व्हिडिओ तर आता आपल्याला बनवता येईल, पण स्क्रिप्ट काय घ्यायची, कोणता व्हिडिओ बनवायचा हे सुद्धा महत्त्वाचं आहे. मग ही AI technology तुम्हाला आणखी एक ॲप देते ज्याचं नाव आहे ChatGPT. माहिती असेल तुम्हाला. त्यावर आपण वेगवेगळे फोटो काढलेले आहेत. इमेज डाउनलोड करून वेगवेगळ्या पद्धतीने फोटो आपण अपलोड करतो आणि तसे डाउनलोड करतो. तर ही टेक्नॉलॉजी तेवढ्यापर्यंतच आहे का रे? नाही. तर ती टेक्नॉलॉजी यापेक्षाही कशी आहे? मोठी आहे. मग आपल्याला जर शैक्षणिक व्हिडिओ बनवायचा आहे तर आपल्याला स्क्रिप्ट लागेल. आपल्याला त्या सीनमध्ये जर दोन व्यक्ती असतील तर त्या दोन व्यक्तींचा संवाद लागेल. मग आपण काय करायचं का ChatGPT हे ॲप घेऊन त्यावर सुद्धा जर आपण टाईप केलं का मला एखादा उदाहरण जर देण्यात आलं तर नाम, मराठी व्याकरणातील नाम या प्रकारावरती व्हिडिओ बनवायचा आहे, तर तुम्ही ChatGPTला काय टाकणार की मला नाम या प्रकारावरती शॉर्ट रील व्हिडिओ बनवायचा आहे, तर मला कॅरेक्टर त्यामध्ये दोन आहेत, तर दोघांच्या संवादामध्ये अशा पद्धतीने स्क्रिप्ट बनवून दे. ते ChatGPT काय करेल, लगेच तुम्हाला तशी संवादाची स्क्रिप्ट बनवून देईल आणि ती स्क्रिप्ट मिळाली का तुम्हाला त्या ट्विन क्राफ्ट या ॲपवरती यायचं आहे आणि मग रेकॉर्ड करून घ्यायचा आहे मित्रांनो दोघांचा संवाद वेगवेगळा. अशा पद्धतीने तुमचा व्हिडिओ AI निर्मित असेल आणि तो शैक्षणिक व्हिडिओ असेल.
यावरून आपल्याला असं समजते का मोबाईलचा हा जो वापर आहे तो फक्त खेळण्यासाठी एवढाच नाहीये, त्याचा उपयोग आपण शिक्षण क्षेत्रात शैक्षणिक व्हिडिओ बनवण्यासाठी करू शकतो. असे व्हिडिओ जर तुम्ही रील्समध्ये पाहिले असतील तर त्यात कॉमेडी दाखवलेली आहे. मग आपल्याला फार आश्चर्य वाटते की हे कसं काय बनलेलं असेल. तर आता आपण याच ॲपचा वापर करून कॉमेडी व्हिडिओ न बनवता आपण कोणते व्हिडिओ बनवणार आहोत? शैक्षणिक व्हिडिओ. तर चला आजपासून AI च्या मदतीने शिक्षणामध्ये चांगली क्रांती घडवून आणूया आणि आपला अभ्यास देखील पूर्ण करूया. तर चला AI च्या मदतीने आजच व्हिडिओ बनवूया.
अरे भाऊ, हे नाम म्हणजे नेमकं काय असतं? शाळेत शिकवलं होतं पण विसरलो. अरे एवढंच लक्षात ठेव, नाम म्हणजे नाव, कुणाचंही नाव, वस्तूचं, प्राण्याचं, ठिकाणाचं. म्हणजे गणेश, माझा कुत्रा, शाळा, हे नामच ना रे? बरोबर. आणि नामाचे प्रकार सुद्धा असतात. अरे वा, कोणते? व्यक्तिवाचक, जातीवाचक, समूहवाचक, भाववाचक. थांब थांब, थोडं स्लो सांग. व्यक्तिवाचक म्हणजे एखाद्या विशिष्ट व्यक्तीचे नाव, जसं साई, भारत. जातीवाचक म्हणजे जातीचं नाव, जसं मुलगा, शहर. समूहवाचक म्हणजे समूह, जसा गट, सेना. भाववाचक म्हणजे भाव किंवा अवस्था, जसं प्रेम, दुःख. वा, आता लक्षात आलं. नाम म्हणजे नाव आणि त्याचे प्रकार म्हणजे नावांचे प्रकार. अरे रोहित, काल मराठी तासात कालवाचक क्रियाविशेषण शिकवलं, ते समजलं का तुला? थोडंसं, पण अजून गोंधळ आहे रे. उदाहरण दे ना. बघ, जसं तोलकर आलं, इथं लवकर हे शब्द काय सांगतो? कधी आलं ते म्हणजे वेळ. बरोबर. तो कधीही माहिती देतो म्हणजे तो कालवाचक क्रियाविशेषण. म्हणजे उशिरा, सकाळी, मागच्या आठवड्यात असे शब्द सुद्धा. अगदी परफेक्ट. अरे राहुल, तू एवढा काय अभ्यास करतोयस? उद्या मराठीचा टेस्ट आहे आणि टॉपिक आहे सर्वनाम, पण थोडं कन्फ्युजन आहे रे. सर्वनाम म्हणजे जे नामाऐवजी वापरतात ना? हो, पण नीट समजत नाहीये. एखादं उदाहरण दे ना. सोपं आहे बघ. राम शाळेत गेला, रामाने अभ्यास केला, हे सतत राम राम असं म्हणायचं का? कंटाळवाणं ना? हो, खरंय. म्हणून दुसऱ्या वाक्यात म्हणतोस, राम शाळेत गेला, तो अभ्यास करतो, इथं तो हा शब्द म्हणजे सर्वनाम. म्हणजे नामाऐवजी येणार शब्द तो, ती, ते, मी, आम्ही हे सगळंच सर्वनाम. बरोबर. अरे तू तर एक्सपर्ट झाला. आता टेस्ट मध्ये फुल नंबर. अरे भोलू, काय करतोस रे? निबंध लिहितो, माझा आवडता खेळ, पण एक प्रॉब्लेम आहे. कोणता? माझं लिहिणं एकदम बोर वाटतंय, साधंसं, काहीतरी चमकदार हवंय. म्हणजे तुला विशेषण वापरायचंय. विशेषण? ते काय नवं प्राणी आहे? अरे वेड्या, विशेषण म्हणजे नाव किंवा सर्वनामाबद्दल जास्त माहिती देणारा शब्द. जसं खेळ हा शब्द साधा आहे, पण तू म्हणालास रोमांचक खेळ, तर रोमांचक हे विशेषण. म्हणजे गाडी असं न म्हणता लाल गाडी, झपाट्याने जाणारी गाडी असं म्हणायचं. बरोबर. रंग, आकार, गती, गुण हे सगळं सांगणारे शब्द म्हणजेच विशेषण. मग मी लिहितो, फिट्ट, फाटका, जलद आणि रोमांचक. क्रिकेट माझा आवडता खेळ आहे. वा रे, आता निबंध चमकला.